शहादा शहरातील 23 वर्षीय युवतीशी सोशल मीडियाद्वारे मैत्री करत तिचे अश्लील फोटो व व्हिडिओ चित्रित करून व्हायरल करण्याची धमकी देत लैंगिक अत्याचार करणाऱ्या मालेगाव येथील एका 34 वर्षीय संशयिताविरोधात शहादा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या संदर्भात पोलिसांना सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार शहरातील एका 23 वर्षीय युवतीची मालेगाव येथील मोहम्मद हसन अबिद हसन वय वर्ष 34 यांच्याशी सोशल मीडियाद्वारे 1.5 वर्षापूर्वी ओळख झाली होती. या दरम्यान दोघांमध्ये भेटी होत होत्या. मध्यंतरीच्या काळात मोहम्मद हसन अबिद हसन याने पीडित युवतीला मालेगाव येथे बोलावून एका हॉटेलवर लैंगिक अत्याचार केले. सदरची घटना कोणाला सांगितले तर तुझी व कुटुंबियांची बदनामी करणार अशी धमकी दिली. तसेच युवतीचे फोटो व व्हिडिओ तयार करून सोशल मीडियावर व्हायरल करण्याची धमकी देत मानसिक छळ केला. आपली व कुटुंबियांची बदनामी होऊ नये यासाठी सदर युवतीने या तिच्यासोबत घडलेल्या प्रकाराची कोणालाही माहिती दिली नाही. यातून संशयिताची हिंमत वाढली व त्याने काल दुपारी मालेगाव येथे येऊन शहादा येथे येत पुन्हा पीडित युवतीला धमकावले व महात्मा गांधी उद्यान येथे बोलवत धमकवण्याचे सुरू केले. तो धमकवीत असताना काहींनी पाहिल्यानंतर सदरची माहिती पोलिसांना दिली. त्यानंतर पोलीस तात्काळ उद्यानात दाखल झाले. त्यांनी संशयिताला ताब्यात घेतले. त्याच्या मोबाईलमधून पीडित युवतीचे अनेक फोटो, व्हिडिओ आढळल्यानंतर पोलिसांनी पीडित युवतीच्या फिर्यादीवरून त्याच्या विरोधात लैंगिक अत्याचार तसेच अनुसूचित जाती जमाती कायद्यान्वये रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. दरम्यान आरोपी युवकाने वेळोवेळी बदनामीची धमकी देत शारीरिक व मानसिक छळ केल्याने आरोपी विरोधात कठोर कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी शहादा पोलीस ठाण्यात युवतीच्या नातेवाईकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. उपविभागीय पोलीस अधीक्षक दत्ता पवार, पोलीस निरीक्षक निलेश देसले यांनी या प्रकरणी तपास सुरू असून संशयित आरोपीला ताब्यात घेण्यात आले आहे. Bedhadak Mi Marathi News, Shahada.